आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र खासदार चव्हाण यांच्याकडून भोकरच्या पत्रकारांचा अवमान पत्रकार संघाकडून खासदार चव्हाण यांचा करण्यात आला जाहीर निषेध बातमी आहे भोकर नांदेड येथून खासदार अशोक चव्हाण भोकर येथे त्यांनी पाणी टंचाई आढावाची बैठक होती या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांशी चर्चा करत असताना काही पत्रकार उपस्थित होते त्यावेळी खासदार अशोक चव्हाण यांनी पत्रकारांना बाहेर जाण्याचे फरमान सोडले नेहमी संयमी भूमिका घेणारे खासदार अशोक चव्हाण आज मात्र या बैठकीत चांगलेच संतापले एक नाही दोन ते तीन वेळा सांगत संताप व्यक्त केला त्यामुळे अखेर पत्रकार बाहेर गेले आणि खासदार चव्हाणांचा जाहीर निषेध केला माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत शहरातील गणराज रिसॉर्ट येथील सभागृहात भोकर तालुका पाणीटंचाई आढावा बैठक घेण्यात आली यावेळी भोकरचे आ आमदार श्रीजया यांची देखील उपस्थिती होती सदरील बैठक सॉरी रेटेक यावेळी भोकरचे आमदार श्रीजया यांची देखील उपस्थिती होती सदरील बैठक सुरू असताना अचानक खासदार अशोक चव्हाण यांनी ध्वनी क्षेपकावरून सभागृहातील उपस्थित पत्रकारांना सभागृहातून बाहेर जाण्यास सांगितले असे लोकप्रतिनिधींसाठी अशोभनीय असून माध्यमप्रतिनिधींचा अपमान आहे या घटनेचा भोकर तालुका पत्रकारांतर्फे जाहीर निषेध करण्यात आला त्याचप्रमाणे संबंधित लोकप्रतिनिधींवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी राज्यपाल यांना तहसीलदार मार्फत निवेदनाद्वारे करण्यात आली असून या निवेदनावर राजेश वाघमारे बी आर पांचळ एल ए हिरे जयभीम पाटील बाबूराव पाटील अनिल डोईफुडे बी एस सरोदे सिद्धार्थ जाधव शेख लथीफ अरुण डोईफुडे शिवाजी गायकवाड कमलाकर बरकमरकर बालाजी नारलेवाड शंकर कदम दत्ता बोईनवाड श्रीकांतदेव उत्तम कसबे कैलास काणिंदे

आपल्या तालुक्यातील पाणी टंचाईची आढावा बैठक गनरॉर रिसॉर्टमध्ये होत असल्याने आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो मी राजेश वाघमारे आदरणीय बाबूराव पाटील शंकर कदम आम्ही तिथे जाऊन बसल्यानंतर बैठक सुरू झाली बैठक सुरू झाल्यानंतर आपल्या मतदारसंघाचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकरावजी साहेब यांनी सांगितलं की आजच्या बैठकीमध्ये आज इथे काही आमचे जस्ट पत्रकार मंडळी उपस्थित दिसत आहेत त्यांनी बैठकीतून बाहेर जावं असं एकाच वेळा नाही तर दोन ते तीन वेळा त्यांनी म्हटल्यानंतर आम्हाला बाहेर यावं लागलं आम्ही चार जणच त्या मिटिंगमध्ये होतो मात्र बाहेर ऐकाने दहा ते वीस लोकं आमचे सगळे जस्ट मंडळी होती ते म्हणाले आम्हाला की एवढा अपमान बैठकीमध्ये झाल्यानंतर तुम्ही सहन करता काय हे शब्द ऐकून सर्वजण एकत्र आले आणि आज आम्ही सर्वजण एकत्र येऊन या घटनेचा निषेध केला आणि लोकशाहीमध्ये जेव्हा चांगल्या बातम्या देण्यासाठी आमची गरज पडते आणि एखाद्या मिटिंगमध्ये ही काही गुप्त बैठक नव्हती सर्वसामान्य माणसाची प्रत्येक गावच्या सरपंचाची बैठक होती तिथं आम्हाला नको का म्हटलं या विषयावर सर्वांचं एकमत झालं आणि आम्ही राज्यपालाकडे आज निवेदन देऊन खासदार अशोकराव चव्हाण यांचा निषेध केला जाहीर बैठकीतून पत्रकाराला कारण माहीत नाही गुप्त काय आहे आम्हाला काही आम्हालाही कळालं नाही जेव्हा आम्ही आजपर्यंत ज्या ज्या बैठकांना जात होतो तेव्हा अशोकराव अगोदर विचारत होते आले काय पत्रकार मंडळी आज आम्हाला आश्चर्यच वाटलं की निघून जा बाहेर का म्हणतात काही गुप्त बैठक घ्यायची होती काय अधिकाऱ्यानं गुप्त सांगायचं होतं की काय करायचं होतं हे काय आम्हाला समजलं नाही मात्र आम्ही या घटनेचा निषेध करत आहोत पुढील आंदोलनाची काय दिशा वगैरे काय आहे का <persesan> आंदोलनाची दिशा राहील आज आम्ही राज्यपालांना निवेदन दिलेलं आहे त्याच्यावर काय कार्यवाही होती आम्ही बघूया नंतर दिशा ठरवू सर्वांच्या वतीनं आम्ही जिल्हा पत्रकार संघाला सुद्धा आम्ही माहिती दिलेली आहे जिल्हा पत्रकार संघाला सुद्धा कळवलेला आहे आज बैठकीमध्ये पंचवीस जानेवारी रोजी गणराजरी साळवार पाणी पुरवठ्याच्या संदर्भात पाणी टंचाईच्या संदर्भात आमदार यांच्या अध्यक्षेखाली बैठक होती सर्व अधिकारी सरपंच त्या ठिकाणी उपस्थित असताना आमचे काही पत्रकार बांधव तिथे गेले आमच्या भोकर मतदारसंघाचे लोकप्रतिनिधित्व करणारे या राज्याचे माजी मुख्यमंत्री काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले खासदार अशोकराव चव्हाण यांनी आज आमच्या पत्रकाराचा आव्हान केलेला आहे त्यांनी जाहीररित्या मधून पत्रकारांनी बाहेर जावे म्हणून आव्हान केले आहे एकदा सोडून दोनदा आव्हान करून त्यांना बाहेर हाकलण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल लोकशाहीच्या चौथा आधारस्तंभाचा अवमान झालेला आहे त्यामुळे आम्ही सर्व पत्रकार अशोकराव चव्हाण यांचा निषेध करण्यासाठी तहसीलदार मार्फत राज्यपालांना इथे निषेधाचं निवेदन सादर केलेलं आहे आणि पत्रकाराची एकजूट काय असते हे यामधून आम्ही दाखवलेलं आहे रिपब्लिकन वार्तासाठी भोकर प्रतिनिधी ज्योति सरतापे नांदेड